भाई आज पाहुणे येऊ राहिले घरी संध्याकाळी. कसं झालंय, कधी स्वयंपाक करून ठेवील, पण मला कोंबडं कोण देईल आता? एक काम करते, तर स्वातीताईकडेच जाते, त्यांच्याकडे लय कोंबडे एकतरी उचलून आणि ते हाय कुठं त्या? हा दिसल्या दिसल्या. ओ स्वातीताई,
बाई कोमल का बरं आवाज देऊ राहिली मला? काय झालं तर नाही ना यांची भांडण बिंड घरी?
अहो स्वातीताई,
काय ग कोमल?
बरं झालं तुम्ही इथंच भेटल्या, सारं गाव हुंडकून आले मी.
काय ग बाई, लय धावपळ करीत आली, नेमकं झालं तरी काय तुला?
अगं अगं हा ना बाई, गंमतच तशी झाली, घरी पाहुणे येऊ राहिले, काय सांगू तुम्हाला.
पाहुणे येऊ राहिले?
हा पाहुणे येऊ राहिले, मला ना तुमची कोंबडा द्या, कोंबडा.
एवढी कावरी बावरी होऊन झाली. हा अशा येऊन कोण राहिले पाहुणे तुमच्या इकडं?
हो आमचे दाजी येऊ राहिले, आज पहिल्यांदाच घरी येऊ राहिले.
ती बहिणीला घेऊन येऊ राहिले का?
नाही नाही, ते एकटेच येऊ राहिले, ती नाही येते, तिला टाईम नाही आहे, जॉबला आहे ना ती, टाईम नाही.
हा हा का?
तर त्यांना होते 2 दिवसाच्या सुट्ट्या, तर ते म्हणे येतो म्हणे तुमच्याकडं घरी, कोंबडं बनवून ठेवा. मग म्हटलं आता कोंबडं आणू कुठून, इथं तर कुठं दिसेना, हे पण घरी नाही, यांना सांगितलं असतं तर बरं.
हा.
तुमची आठवण आली का तुमच्याकडं हाये, मग द्या एखादी आता आम्हाला.
ते कोंबडे का मी असे कापायसाठी पाळले काय?
मग
हा अगं कोमल, पोटच्या पोरासारखी सांभाळली मी ते कोंबडी.
अहो पण मग कधी ना कधी ते कापल्याच जातील ना.
नाही अजिबात नाही, मला ते एवढं रानामध्ये तेवढीच करमणूक आहे.
असं काय त्या कोंबड्यामध्ये,
मा जीव आहे त्यांच्यामध्ये.
त्या कोंबड्यामध्ये
मग त्यांना पाहून तर मी जगत येड, नाही तर इडं करमायला काय मला इड.
हे द्यावा. पोरं नाही का तुम्हाला घरी?
अगं पोरापेक्षा जास्त जीव यांना लावला म्या कोंबड्याला.
एखादी दिल्याने कोणतं तुमचं काळीज नेऊ राहिली मी.
तू तू एक टायमाला मा पोर मागितला असता ना, मी हसता हसता दिला असता, पण कोंबडा नावच काढू नको त्याचं.
असं नका म्हणू, लय आशाने आली मी.
तू कोंबडं सोडून आहे ना काही माग माग,
नाही मला तेच पाहिजे ते,
ते भेटणारच नाही बाई.
आणि दुसरं मागून काय करू मी, मला जे पाहिजे ते तेच नाही देऊ राहिल्या.
का ग, तो दाजीला का तिकडे भेटत नाही गावठी कोंबडं?
अहो आपल्यासारख्या कोंबड्यासारखी चव आहे का तिकडं?
हा ते बरं कोंबडं खायला इडे येऊ राहिले तो आकच.
हा मग आता मी स्वयंपाकच तसा करीते, मग
हा का? मग बाजारातून घेऊन यायचं ना.
चमचमीत स्वयंपाक राहतो, पण आता असं कोंबडं भेटणार नाही ना, तुमचं कसं टवटवीत आहे.
हा अख्ख्या गावाचाच डोळा माग कोंबड्यावर. तू कोंबडं सोडून आहे ना काही माग, मी तुला काही देईन, पण ते कोंबडं नको मागू. कोंबड्या माले जीव.
अहो मी ना बाजारात गेली असती, पण आज नेमकी मंगळवार आणि आपला बाजार भरतो गुरुवारी, मग आता करायचं काय सांगा बरं? वेळेवर आता काय धावपळ करू मी?
तू काहीच करू नको, पण मग कोंबड्या डोळा नको ठेवू. तिकडे आहे ना दुसरीकडं कुठे पाय तू गावामध्ये लय जण आहे का कोंबड्या आहे ना.
आपल्या गावठी कोंबड्या नाही ना, मग इथं कोणाकडे असेल ते तरी सांगा मला.
तुला सांगू का मी?
हा.
तू आहे ना माकडाच्या माळ्यात जाय.
माकडाच्या माळ्यात?
हा, त्या मंगलबाई काय.
पण ते लई लांब आहे ना.
तू कायला जाते? त्या नवऱ्याला पाठव, इतक्यात गाडीवर जाऊन येईन.
बरं, आता तेच करावं लागल. पाहते आता ते कुठे शोधावं लागल त्यांना. सारं गाव हुंडकून आले पण दिसाना. मळ्यात जाऊन बसेल असल. चला मग काय आता तुम्ही द्याय ना. मग जीव आशाने आली होती, म्हटलं द्याल तुम्ही.
नाही बाई, कोंबडं नको मागू मावला.
लई जीव तुमचा, एखाद्या दिवशी चोरून नेईल कोणीतरी त्याला.
हा, चोरून येईन. मी कायला बसली इकडं मग राखण त्याला.
लक्ष ठेवा लक्ष.
बाई, अख्ख्या गावाचा डोळा मा कोंबड्यावर. हा, पहिलं आहे ना त्या कोंबडं धरीते, त्याची जिष्ट काढीते, खुराड्यात टाकीते आणि बाहेरच नाही काढीत आता. लय गावाचा डोळा बाई.
आ काळा सावळा ग पोर्या कुणाचा बाई, हा काळा सावळा ग पोर्या कुणाचा बाई, याची माता होती बंदात बंदात, हिनं हातात घेऊन मुसळ मुसळ, हा खाता दुधाची साई, हा पोर्या कुणाचा बाई, हा काळा सावळा ग पोर्या कुणाचा बाई. हा का शरद भाऊ दिसतो काय? अरे काय यानं घालतय काय ना तिथे टिपड्या पै, पाहतो गाड्या जाऊन पुढं.
हा काय पिनू गाणं म्हणून राहिलाय बा? काय रे पिनू?
अरे शरद भाऊ काय करतोय?
काय नाही, उसाला पावडर मारली.
हा का?
लय मावा झाला.
हा मावा पडला असेल.
हा, झालं मारून आता.
हा ना?
हा.
किती लागत रे एवढ्या उसाला?
अरे मस्त, आता 1200 रुपयाची बॉटल आणली.
यो बाब.
अरे पहिले कधी मावा पडत होते का रे उसाव?
हे तस नाही, आता आबात निघायला लागलं ना, वातावरण चेंज झालंय, चेंज.
आयला. आयला नाही तर लहानचं मोठं झालं, कधी मला उसाला औषध माहीत नव्हतं.
नाही बरोबर आहे.
या वर्षी काय झालं आणि काही नाही, येड्यावानी मावा आलाय तो सगळे का आलाय तो.
हा हा सगळी काही.
हा, काय चाललंय तो आलो?
काय नाही, आलोय तिकडे गेलतो वरल्या मळ्याक.
हा.
आता चाललोय घराक.
हा का?
हम्म.
बरं आहे बरं आहे. काय लावलंय मळ्यात?
मळ्यात आता तिकडे ये बाबा.
हम्म.
वरल्या मळ्यात गाजर आहे.
हा.
निम्मी ज्वारी केली.
हा का?
अरे गाईंना खायलाच नाही राहिलं.
हा ना, हे बाई मका बी बाई मावा आलाय बाई हे पानं.
हा मावा आहे ना, ही आळई आळई.
हा. हा ना, याच्यावर मारावं लागल.
हा मग काही जनावरांची ना काढायची.
हा, जनावरांसाठी केली थोडीशी 2 बिघे.
बरी काल मारत त्याला, नाही तर मारून दे बा औषध असेल.
हा. हा, म्हणजे काय अजून महिना जाईल ना त्याला.
हा मग महिना जाईल म्हणजे.
तेच जनावर राहिला तेवढा चारा पाणी असं.
हा हा नाही पण जाऊ दे, तुमच्याकडं ऊस बीस भारी भाऊ, पाणी आहे तुम्हाला.
हा, मग नदीवरून पाईपलाईन केली तेव्हा व्यवस्थित आहे आपलं.
हा ना, बरं बरं चांगलं व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हा.
झालं का फवारून?
हा झालं, आता घरीच निघालोय.
हा का?
हा.
जाय मग आता टिपाट घेऊन, मग काय मी चाललो घरी आता.
बरं बरं चालेल मग.
नाही चल पाणी प्यायला घरी.
नाही नाही, जातो आता, बायको वाटवत असेल जेवायला.
अरे तूही बायको पाहत असेल वाट, पण माई बसेल असेल घरात. ते काय रे भाऊ,
तू काय आणली शहरातले करून?
अरे शहरातली म्हणजे ते काय म्हणते ना, रोजगार हमी, काम कमी, निम्म्यात तुम्ही आम्ही.
देख ना देवा आणलाय तू करून.
हा बरं आहे बा, दिसायला बरं आहे, पण ते काय बाबा नुसतं ते दिसायलाच आहे तेवढं. त्याने एकदा फाताला घातल्या उठत नाही लवकर.
बरं आहे, तो नशीब चांगलं आहे.
नाही, नशिबात चांगलं भेटलं, पण नशीब काय म्हणला?
नशीब चांगलं आहे तो.
चांगलं नाही, उलट पालथ आहे.
अरे पुऱ्या गावात तो बायको सारखे देख नाही बायको आहे का गावात?
अरे ते देखणीला काय करतो, देखना दिवाण कवाय मावा लावा आणि त्याचा काय उपयोग.
हम्म.
चांगली तशी, स्वभाव बिभाव बरा आहे, पण ते कसं आहे, एकदा माणूस जड झाल्यावर जडच झालं.
अरे काय नाही, चालायला लावायचं, रनिंग करायला लावायची.
अरे ते या इडून इडावर गेल्यावर फोपसत असं करतो बाई, एखादा बैल बरा त्याच्यापेक्षा.
मग औषध भेटत आहे ना मेडिकलमध्ये, ते द्यायचे.
हा का?
मग टॉनिक भेटत आहे बारीक व्हायचं.
बर बर, आणू ना, तू तेवढा दे मग.
त्याचं नाव सांगू का तुला?
नाव नाव.
अरे मेडिकलमध्ये गेला का मेडिकलवाल्याला सांग बारीक व्हायचं टॉनिक द्यावं.
हा, बारीक व्हायचं.
हां ते बरोबर देतील.
पाय बा, नाही तर ते दुसऱ्यात द्यायचं टॉनिक.
नाही नाही, बारीक व्हायचं देतील. चल जाऊ का, मला लय भूक लागली.
ये, मी येतो आता घरून.
हा ये मग.
हा
चल येऊ का?
हा, ये ये.
चल.
आयला काय बा शरद भाऊ लय जीव काढीत होत. अरे याची 5-6 एकर जमीन आहे जागेवर एक ठिकाणीची, त्या तिकून रस्त्या पाहून लागला तर फार या कडाला गेला. आयला बरं आहे बा, त्याचं चांगलं आहे, पाणी आहे त्याला, बरं आहे, त्याला उत्पन्न चांगली होती. जाऊ दे, कर दे शेती.
हे भगवान, हा माणूस कुठं गेला? कुठं शोधू बरं मी यांना?
काय ग?
ए भगवान, इकडे काय हो तुम्ही?
कुठं चालली एवढी गाय गाय दापा फिकी?
धाबा फेकीत म्हणजे घरी पाहुणे येऊ राहिले, कोंबडी घेऊन या पहिले.
काय?
पाहुणे येऊ राहिले, पाहुणे.
पाहुणे?
हा.
काल आमच्या उराडावर नाचाया.
तुमचं उराडे गेला बाजूला, तुम्ही पटकन जा आणि तिकडून कोंबडी घेऊन या.
हा,
इथं ती बाई द्याई ना मला.
कोणची कोंबडी आणायची?
आपली गावठी कोंबडी आणा ना.
बरं, पाहुणे कोण येऊ राहिले?
पण तुम्ही कोंबडीत आणा, मग मी तुम्हाला सांगते.
नाही नाही, पहिले पाहुणे सांग तरच कोंबडी आणायला.
अहो टाइम नाही आहे, स्वयंपाक करायचा आहे अजून.
अहो टाइम नाही म्हणजे तुला सांगाय टाइम नाही. असे पाहुणे कोणचे बा? कुलतंब्याचे का कुठले बाहेरचे येऊ राहिले?
तुमचे रिश्तेदार कोणीच नाही येते.
मग कोण येऊ राहिलं?
येऊ राहिला खास माणूस, येऊ राहिलाय खास.
तुझा कोणी मित्र आहे का?
नाही नाही, अहो घरचीच फॅमिली आपली, व्हा ना तुम्ही घेऊन या ना.
मग
तुमचा तो संपे आहे ना मित्र, त्याच्याकडे कोंबड्या आहे ना.
हा आहे ना, गावठी.
हा मग ते त्यातली एक घेऊन या ना, काय होतील ते देऊन टाका त्याला.
अरे पैसे देता येतील, पण नेमके पाहुणे कोणी ये मला तर कळू दे.
अहो ते गुपितलं आहे, ते गुपितलं.
हा गुपित ठू ठू आहे ना, तू मा आत्मा जुरायचं काम चालवलं कोमल.
तुम्ही जाओ घेऊन या ना, त्याला फोन करा, तो कुठे विचारा पहिले त्याला.
तो असल घरी, तो कुठ नाही जात या दळा.
तुम्ही बोलत बसू नका, जा पटकन घेऊन या.
अरे तुला कवाच सांगू राहिलं कोमल, मी जातो, पण तू नाव तर सांग कोण पाहुणे.
बरं तुम्हाला ऐकायचंच आहे का?
आणि मग ऐकायला माझे कान बहिरे का?
अहो माझे दाजी येऊ राहिले मोठे.
तो आणि का आला?
हा. अहो आपल्या घरी जेवायला येऊ राहिले ते.
जेवायला?
मग
आणि त्याला काय कोंबड करायचं असं?
हा त्यांनी मागच्या वेळेस नाही का खाल्ली होती आपल्या हातची.
अरे तोंडातला शब्द तोंडातच ठेवतोय.
तर काय झालं एवढं चिडायला?
नको डोक्याला ताण देऊ तो. तो तोया घरी जेवायला येणार, त्याच्या घरी त्याला कोंबडं नेता नाही येत का?
अहो पण आपल्यासारखं स्वयंपाक बनवतो कसं तिकडं? आपली गावठी कोंबडी त्यांची ती साधी सुधी.
आणि मग त्यांच्या का काय जर्सी कोंबडी आहे का तिकडं? काला बोलायला ती तू?
पण जाऊ द्या ना, येता एवढ्या हौशीनी.
कळाली बाई त्याची लायकी कळाली मला.
आता
मी एकदाच त्याच्या घरी गेलतो, ते पाणी पेतरी म्हणलं ग.
आपण ते सिटीतले माणसं त्यांना नाही माणूस की राहत.
अहो त्यांना नाही माणूस की ना, तूच लय माणूस की वाया चालली रे.
पण आपले कशाला माणुसकी घालवी त्या तुम्ही? तुम्ही काय तुमची इज्जत घालून घेता? जाऊ द्या ना, त्यांनी तुमचा तिरस्कार केला, मग तुम्ही नका ना करू, मोठे आहे ते.
ते मोठे, आम्ही छोटेचे, आम्ही उलट त्यांचंच ऐकून घ्यायचं. इकडं आमच्या मागून बसा बसा माती जाती आणि ते तिकून येते सिटीमधून आयतं खायला, आणि तू त्यांचं ऐकायला कोंबडं आणा कोंबडं. तसा तो एखादा कलेक्टर लागलाय कोंबडा आणा इड, आणि तू त्याचीच बाजू धरून बोलत. काय तुला त्याचा सपोर्ट आहे का? पैसा देतोय का?
ते तुमचे साडू आहे, माझ्या बहिणीचे मिस्टर आहे, तर ते माझ्या नात्याने दाजी झाले.
हा आहे.
तर माझं कर्तव्य आहे का त्यांचं मी करावा, आणि ते मोठे, आपण लहान आहे, तर त्यांचं ऐकणं आपलं काम आहे.
हा मग तो दाजी तुलाच का फोन करतो ग सारखा सारखा?
अहो पण
त्याला मेवणीच लय आवडती काय बुवा?
तसं काही नाहीये, पण एवढंच का मीच तुमचा नंबर देईल नाही अजून.
म्हणजे मा नंबरला काही त्याला वाचवत होता का घ्यायला?
आपण नाही टाइमच नाही ना नंबर मागायला. आता माझा नंबर सेव्ह करेल आहे, तोच नंबर आहे.
तो सेव करून दिला का त्यांनाच केला?
आणि ऐकून घ्या, जेव्हा ते फोन करते ना तेव्हा तुम्ही टायमिंगवर राहते नाही, मग याच्यात चुकी कोणाची आहे?
चुकी म्हणजे टायमिंग माझे काम सोडून देतो न, तो मेवण्याचाच फोन ऐकत बस.
मग तुम्ही घरी ऐकायला राहते नाही, मग तुम्ही कसे काय म्हणत्या तुम्ही मग फोन करीत नाही?
अरे पण तो काम आहे ना मला सांगायचं.
पण मी सांगितलं ना आता.
तो सांगितलं कोंबडा आणायचा आणि आणता आणा ते डवळं नको, गावठीच आणा. तसं पिण्याचं लय उथळ झालं इकडं. काला बोलायला ती?
तुम्ही आणणार आहे का नाही?
हे नाही आणायचं.
का बरं नाही आणणार?
अरे तो भाड खाऊ ना तो आम्ही येऊ ना.
नीट बोलायचं हा, नीट.
हा तेच. अरे पण कोमल तू त्याची कशी काय कळगी ते रे? काय मग असं त्याच्यावरून बोलले हो.
मग काय घेणारच ना,
त्याच्या पाहून तो काही फायदा आहे का मला हे सांग.
माझा काही फायदा नाही, पण ते आपले नातेवाईक आहे.
अरे नातेवाईकाच या बाय, तुला माहितीये का, एक दिवस पाहुणा, दुसऱ्या दिवशी पाहुणा, तिसऱ्या दिवशी वय लावना. तिथं जर त्यांच्या दारात गेलो त्या नाशिक मध्ये तर तुही बहीण आहे ना हे वाढले लिंबावानी डोळे करून पाहते अशी.
कशी?
आला अशी पाहती.
हा, अरे काय ती बहीण आहे रे तुई.
त्यांना नाही सवयी, मग आपण बी सोडून द्यायचं का?
अरे नाही सवय म्हणजे तुही बहीण खेड्यातलीच आहे ना.
पण मग आता राहणीमान बदलली तिची.
हा, राणी मानी बदलली बुवा, खेड्यातले तेवढी येडे राहते ते मलाही माहिती आहे.
आणि ती पहिल्यापासून तिला नाही माणसं आवडती तर मग तसंच करायचं का?
तू एक काम कर ना मग, तू एखाद दिवशी फक्त त्या पाहुण्याला म्हणा तुम्ही काही येऊ नका आमच्या दारात, माझ्या बहिणीलाच पाठीचा पाहिजे तर मी आणाय जात जाईन माझ्या सपोर्टी. तसं तुलाही त्याचा काहीतरी सपोर्ट आहे म्हणून तू दाजी आला, दाजी आला.
आपल्या घरी कोणते पाहुणे येते बरं? येतेच कोणते सांगा बरं.
हा तेवढेच आहे ना.
हा येऊ राहिले तर ते बी सण व्हायना.
तेवढे. का
तुमच्या घरचे तर डोकं नाही पाहते नाही.
काला पाहतील?
हा
अहो हा इडा आला म्हणजे याला एक दारूचा खंबा आणा, मग हा थोडी थोडी पिणार, एक एक पीस चाखण्याला खाणार, मग तुला बोलावणार, कोमल अशीच भाजी झाली तशीच झाली. जो जो कोमल त्याची टिंगल करणार, हसणार, हं? आणि तो मला शिव्या देणार, मला वरून म्हणणार काय केलं तो, हं?
मग असं काय बोलला तर मी बोलल ना, मी बोलल.
तू अरे तू पक्की ना मुख्य माझाची, तू काय बोलत ते त्याच्या पुढे काला मला मारी ती आता.
मग काही बोलायचं का?
अरे काय बोलायचं म्हणजे तू बरोबर आहे.
हा म्हणजे मी मुख्य बाजाची दिसली. हा
तो जर बोलला ना मला काही, तू काही तो तोंडावरली माशी नाही उठत माहिती का? तू फक्त कशी करते मी पाहिली एकदा, असा बसेल जर असलं तू अशी करते. हो दाजी, हा माहिती मी पाहिले, माझे डोळे अजून आंधळे नाही झाले बाई.
म्हणजे लाड लाड बोलायचं बी नाही त्यांच्याशी.
नाही तू बोल ना, मेवण्याशी बोल, मी तुला कुठं काय म्हणतो, पण म्याव नाही त्या मापात पाहिजे ग.
मग आता लाडाच्या दोनच झाले ना, ती तुम्हाला आणि मी त्यांना. हा
हा पण मी काय म्हणतो, मी लहान आहे त्यांच्यापेक्षा, त्यांनी माझं किती पुढं पुढं करायला पाहिजे.
आपण टाइम नाही राहत,
त्यांना टायमिंग नाही ना, मग आपल्यालाच टाइम आहे बा.
मग काढायचा आपण बी वेळ काढतो, ते बी वेळ काढून आता येऊच राहिले ना.
तसं नाही झालं, एक तर तो ऐकू ऐकूय ना हे मला काही दिसत ना, तू जमीन वापायला लावशील आणि त्यांच्या मागे हिंडायला लावशील.
या डावले तसे तुम्ही. अहो ते पहिल्यांदाच येऊ राहिले, last time.
Last ist my waste you can go, त्याच्यापेक्षा नकोच तो. ऐक कोमल, अगं त्याचं किती पुढं पुढं केलं ना तो, तू म्हणते एवढ्या टायमाला थांब, तो पुन्हा येणारच आहे, तो पुन्हा 4-8 दिवसानं येणार. कोमल मला कोंबडच काप, कोमल मला अंड्याची चटणीच करून दे. अरे तू स्वतःच्या नवऱ्याचे लाड पुरव ना, मला घाल ना त्याला एवढे मटणं घाली ते खायला, तर मला घाल ना खायला, मी तरी त्याच्यापेक्षा ताजा लट होईल.
आपण अर्ध्या रस्त्यात आले ते, आता काय त्यांना परत पाठवू का?
तुला तो दाजी प्यारा आहे का मी प्यारा आहे
तुम्ही?
हे तर कळत ना, मराठी शुद्ध येते तुला, मी का नाही?
हा हा हा
मग काय गरज नाही त्या पाहुण्याला असं सांग, त्यांच्या अचानक पोटात गोळा उठला, गोळा.
काय उठलं?
गोळा.
गोळा उठला आणि तो लई त्रास द्यायला लागला म्हणा. पहिलं त्यांना आहे ना ऑपरेशनला न्यायचंय दवाखान्यात नाशिकला. तुम्ही निम्म्या वाट्यावर जरी असले, हॅलो हॅलो सांग, निम्म्या वाट्यावर असले तरी मांग जा म्हणा, इकडे काही येऊ नका, आम्हीच येऊ राहिलो नाशिकला.
मग तुमचं म्हणणं आहे त्यांना घरी बोलवायचंच नाही?
नाही नाही, काही कामच नाही.
तुम्ही कोंबड्या आणायला जाणारच नाही.
ऐकू येतं काय बाई?
बैरी नाही मी.
आहे ना, तुला ऐकू येत?
हा.
या बाय, कोंबड्याचं एक तर नावच काढू नको आणि मा डोकं काय फिरू नको, नाही तर माच मुस्काटात मी मारून घेतो.
बरं बाबा, जिंकले तुम्ही. हा.
हा.
नाही बोलवीत.
नाही, मी आणू शकत नाही.
नाही बोलवीत मी त्यांना. इथून पुढे त्यांना झालं दारात पाऊल ठेवू नका. माणूस मेला तरी चालेल पण येऊ नका.
ए, मी मेल्यावर कोणाला पाहायला भेटतो का नाही? मी असा जातो का असा जातो? हा का मी का तुम्हाला पाहत बसेल का कोमल कुठे?
भूतावानी उठून येशाल ना माउराव नाचायला. तुम्हाला असं वाटतं ना की माझे नातेवाईक घरी नाही यावं म्हणून तुम्ही तिरस्कार करते ना, मी बी आजपासून तेच करणार. तुमचं कोणी येऊ द्या घरी, पाणी काय चहा सुद्धा देणार नाही मी. पाहतात मी बी एवढाच तिरस्कार करेल त्यांचा.
येडी झाली तू होय.
जा तिकडच.
निघ निघ. ए, काय बोलती कोमल तू? म्हणतोय नातेवाईक आल्यावर मी त्यांना पाणी सुद्धा नाही देणार. हे नको देऊ. हिचा दाजी उठला का 8 दिवसाला हिच्या दारात उठला का मटण आण, कोंबडंच आण, बकरूच आण, तसे याच्या बापाची पेंडी माया घरी. पण जाऊ दे, मध्ये नाही आणायचं तर नाहीच आणणार.
किती तिरस्कार बाई. फोनच करते तर कुठपर्यंत आले पाहावं लागतील. हॅलो, हा कुठपर्यंत आले हो दाजी? अर्ध्या रस्त्यात आले. बरं ऐका ना, परत तुम्ही मागं फिरता का? नाही नाही, भांडण बिंडण नाही काही झालं. माझं कसं आहे, त्यांचं ना लय पोट दुखू राहिलं, मला त्यांना दवाखान्यात अर्जंटली न्यायचं आहे. तर आता आम्हीच येणार आहे तिकडं. हां, आम्ही नाशिकला दवाखान्यात ॲडमिट करायला येऊ राहिलो आहे. हां, कालच गेलो होतो ना दवाखान्यात, डॉक्टरने सांगितलं होतं ते किडनी स्टोन कधी उठून बसल. नेक्स्ट टाइम खाऊ घालेल तुम्हाला कोंबडी, मी तुमच्याकडे येऊन खाऊ घालील. घ्या सांभाळून आता. हां, तुमची चिमी घ्या सांभाळून, जाऊ द्या, जा घरी. बरं बरं, ताईलाही सांगा भेट झाली म्हणून, नाही तर ती राग भरायची. तुम्हाला काही राग नाही ना? बरं ठीक आहे ठीक. हां जा मग, जा हळूहळू जा. हां बाय. तसं त्यांचंही चुकतं म्हणा, त्यांनी तसं तिरस्कार नव्हता करायला पाहिजेत. तो त्यांच्या दोघांमध्ये माझं मरण आहे. यांना आहे ना लाडी गोडी लावी, ते लईच फुगा झालाय तो फोडी ते. हे गोडी गोडीत झाले का मग एखाद्या दिवशी बोलून घेईल. आता आहे ना वातावरण पेटलंय ना, ते शांत करू द्या पहिले, तरच मनाला शांती लागल माझ्या.
तसंच करीते मी आता. आता पाहते रुसा फुसा बसला असेल घरात जाऊन. मला माहिती त्यांना कसं शांत करायचं.